नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रश्नावली सदर भाग तीन मध्ये आपले स्वागत आहे. मित्र हो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अल्पशा माहिती प्रश्नावली सदर माध्यमातून आपण बघणार आहोत. किमान पाच प्रश्न आणि त्याची स्पष्टीकरणासहित अचूक उत्तरे पुढील क्रमाने. प्रश्न क्रमांक एक. बहिष्कृत हितकारिणी सभा या संस्थेची स्थापना कोणी केली होती? एक, व्ही रा शिंदे, दोन, राजर्षी शाहू महाराज, तीन, म फुले, चार, बी आर आंबेडकर. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बी आर आंबेडकर. वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली होती, ज्याचा उद्देश अस्पृश्य समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी काम करणे आणि त्यांना संघटित करणे हा होता, ज्याचे ब्रीदवाक्य शिका, चेतवा आणि संघटित करा हे होते. या सभेचे उद्दिष्ट हे समाजातील बहिष्कृत वर्गाच्या हक्कांचे रक्षण करणे, त्यांचे शिक्षण सुधारणे आणि त्यांना भारतीय समाजात समान स्थान मिळवून देणे हे होते.
प्रश्न क्रमांक दो.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे ब्रीदवाक्य कोणाचे होते? एक, दीनबंधू, दोन, सिद्धार्थ ए सोसायटी, तीन, समता संघ, चार, बहिष्कृत हितकारिणी सभा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बहिष्कृत हितकारिणी सभा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे ब्रीदवाक्य बहिष्कृत हितकारिणी सभेचे होते, जे दलित आणि मागास समाजाला आत्मसन्मान, उन्नती आणि सामाजिक न्यायासाठी लढण्यासाठी प्रेरित करण्यासाठी होते. डॉक्टर आंबेडकरांनी या घोषणेद्वारे बहुजन समाजाला शिक्षण घेऊन स्वतःची प्रगती साधण्यासाठी, एकत्र येऊन संघटित होण्यासाठी आणि आपल्या हक्कांसाठी संघर्ष करण्यासाठी प्रोत्साहित केले. हे ब्रीदवाक्य डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचे सार आहे आणि आजही सामाजिक सुधारणेसाठी या संदेशाचा वापर केला जातो.
प्रश्न क्रमांक तीन.
मार्च एकोणीसशे सत्तावीसमध्ये कुलाबा जिल्ह्यात डॉक्टर आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली कुलाबा डिस्ट्रिक्ट डिस्प्रेस्ड क्लासेसची सभा झाली. त्यात खालीलपैकी कोणता ठराव कार्यान्वित करण्याचे ठरवले होते? एक, मंदिर प्रवेश, दोन, महाड तळे, तीन, बोले ठराव, चार, पर्वती प्रदेश. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बोले ठराव.
मार्च एकोणीसशे सत्तावीसमधील बोले ठराव हा राव बहादूर बोले यांनी मुंबई कायदे मंडळात एकोणीसशे तेवीसमध्ये मांडलेल्या ठरावाचा संदर्भ देतो, ज्यानुसार सार्वजनिक स्थळे, शाळा आणि पाणवठे सर्व जातींसाठी खुले ठेवणे आवश्यक होते. पण या ठरावाची अंमलबजावणी होत नसल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, ज्यामुळे सार्वजनिक जलाशयांचा वापर करण्याचा दलित समाजाचा हक्क प्रस्थापित झाला आणि हा दिवस सामाजिक सबलीकरण दिन म्हणून साजरा होतो. प्रश्न क्रमांक चार. बंदिस्त वर्ग म्हणजे जात होय ही व्याख्या खालीलपैकी कोणी केली? एक महात्मा गांधी, दोन महात्मा फुले, तीन सावरकर, चार बी आर आंबेडकर. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बी आर आंबेडकर. बंदिस्त वर्ग म्हणजे जात होय ही व्याख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली आहे, ज्यात त्यांनी जात ही एक बंदिस्ती, एंडोगॅमस आणि समाजाच्या वर्गांची एक विशिष्ट कठोर रचना आहे असे स्पष्ट केले आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या मते जात म्हणजे असा वर्ग जो स्वतःच्या आतच विवाह करतो आणि एक विशिष्ट सामाजिक गट बनवतो. यालाच त्यांनी बंदिस्त वर्ग असे संबोधले आहे, जे सामाजिक आणि व्यावसायिक स्तरावर एका वर्गाला दुसऱ्या वर्गापासून वेगळे करते. प्रश्न क्रमांक पाच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वादग्रस्त व्यंगचित्र कोणी रेखाटले? एक शंकर पिल्लई, दोन रावण पिल्लई, तीन रामन पिल्लई, चार बालकृष्ण पिल्लई. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शंकर पिल्लई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वादग्रस्त व्यंगचित्र के शंकर पिल्लई के शंकर पिल्लई यांनी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये रेखाटले होते, ज्यात त्यांनी गोगलगाईवर बसलेले दाखवले होते आणि पंडित नेहरू त्यांना चाबकाचे फटकारे मारत होते. हे चित्र एन सी आर टीच्या पुस्तकात आल्याने मोठा वाद निर्माण झाला होता. त्या कारणाने हे व्यंगचित्र एन सी आर टीच्या पुस्तकातून काढून टाकण्याची मागणी झाली होती, कारण ते अपमानास्पद मानले गेले होते. मित्र हो, व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.